सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे कामना पूर्ती. विक्राळा ब्रह्मांडी माळा, ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, विषय कंठ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, मस्तकी ते तुनिया जनीवर वाये जुजुळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती करा आरती ओ वाळू. तुझ कर्पूर गौरा प्रभोरा गोरा विचारा नैनी अर्धांगी पार्वती. शितकंठ निळा, शितकंठ निळा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा भावाती ओवा. सापडले ते त्वासुरपणे प्राशन केले, प्राशन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय शिव.